परभणी जिल्ह्यात असलेल्या शेलू ताकील तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील रहिवाशी स्वप्नील रमेश कांबळे यांनी परभणी जिल्हाधिकारी तथा परभणीचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन सादर केलेले आहे या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की स्वप्नील कांबळे यांचे भाऊ निखिल रमेश कांबळे यांचा पाच ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी खून झाला व त्याची तक्रार मैत्याच्या आईने शेलू पोलीस ठाण्यात दिली होती त्यामुळे त्यावेळेस त्या आरोपींना अटकही झाली पण त्यातील काही आरोपींना जामीन मिळाला सध्या ते आरोपी जामीन मिळालेले बाहेर आहेत सदरील जामीन मिळालेले आरोपी यांच्यानी यांनी धमक्या आणि दबाव टाकले असल्याच्या मैत्याच्या आईने पोलीस तक्रार दिल्याने आरोपींवर पुन्हा एकशे सातचा गुन्हा दाखल करण्यात आला पण आरोपी इतक्यावर न थांबता सतत त्यांना जीव मारण्याच्या धमक्या देत असल्याचे म्हणत केस वापस घ्यावी असाही दबाव टाकत होती या सर्व त्रासालाच कंटाळून दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी आपल्या राहत्या घडी गळफास घेऊन कांबळे यांच्या वडिलांनी आत्महत्या केली अशीही म्हटले यानंतर या प्रकरणी शेलू पोलिसात तक्रारही देण्यात गेली असता पोलिसांनी तक्रार न घेतलीच उलट तक्रारदार तक्रार यांच्यासोबत मारहाण केल्याचा आरोपही तक्रारदार यांनी केला आहे म्हणून तक्रार दाखल करून घ्यावी आणि योग्य ते न्याय मिळवून द्यावा अशी मागणी कांबळे यांच्या वतीने जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे काय नाव माझं नाव स्वप्नील रमेश कांबळे अच्छा गाव कुठलं तुमचं राणा द्रामणगाव बरं काय घटना होती तालुका सेलू जिल्हा परभणी माझ्या भावाचा दहा महिन्यापूर्वी फोन झाला होता त्या फोनामध्ये सरपंच आणि त्याच्या घरचे पाच जण सगळे सर्वजण पाच जण आरोपी होते ते बरं त्या आरोपींनी माझ्या भावाचा फोन केला आणि माझ्या भावाचा फोन झाल्याच्या नंतर एक दोन दोन तीन दिवसाखाली माझ्या आई वडिला आडवून त्यांनी धमकी दिली होती काय म्हणून धमकी दिली ती केस वापस घ्या म्हणून बरं दिली होती बर आई वडिलांनी माझ्या मुला धमकीला त्रासून कंटाळून अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस जुलैला रात्री बाराच्या नंतर आत्महत्या केली बरं त्या त्रासाला कंटाळून म्हणजे धमकी देत होती बरं बर धमकी पोलीस स्टेशन पोलीसवाले आमच्या घरी आले त्यांनी फाशी घेतलेली पाहिली फाशी घेतलेली पाहिली नंतर त्यांनी वाडी उतरून उतरायला सांगितली उतरल्याच्या नंतर आम्ही सेरूला गेलो सिव्हिल हॉस्पिटल मध्ये सिव्हिल हॉस्पिटल मध्ये गेल्याच्या नंतर पोलिसांनी आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवले पोलीस स्टेशनला बोलले नंतर तक्रार देण्यासाठी बोलले त्यांनी पोलीस स्टेशन गेल्यानंतर मग त्यांनी काय केलं माझी आत्या मी सोबतच गेलो होतो सोबत गेल्यामुळं आम्ही मग बोलत होतो चांगलं सांग, बोलत होतो साहेबांना साहेबांनी कसं सांगू नको असे धमकावू लागले त्या धमकीच हे करून आत माझ्या आत्या मला म्हणजे विचारला आपण बाहेर घेऊ तुझी आई कंपनी येईन म्हणजे तेवढ्यात आम्ही बाहेर निघू लागलो की थोड़ी, थोड़ी, थोड़ी दिवा। दिवा। आ, ला पुरी मॅडम यांनी ह्या आल्या आणि त्यानं आम्हाला डायरेक्ट येऊन मारहाण केली मला मारहाण करता वेळेस माझ्या आत्या थोडी सोडवा सोडवी करत होत्या त्यांना पण मारू लागल्या आणि त्यांना मी धरण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला जास्तच पुरी मॅडमनं मार्च मग आता कौतिक अध्यक्ष साहेबांना असं निवेदन दिले की त्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करावं माझी विनंती आणि हा आरोपींना सुद्धा कडक शिक्षा व्हावी अशी आमची विनंती आणि मला बी मला आणि माझ्या परिवाराला परिवाराला सुर पोलीस सुरक्षा द्यावी मी अशी पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती करतो